नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मी पक्षी झालो तर या विषयावर अप्रतिम मराठी निबंध. एकदा मी एका रस्त्याच्या कडेना जात होतो, तेव्हा माझी नजर एका झाडावरती बसलेल्या पक्ष्यांवरती गेली. त्यांना बघून माझ्याही मनात विचार आला की जर मी पक्षी झालो तर माझं जीवन निसर्गाच्या जवळ जाईल. मला आकाशात उंच भरारी घेण्याची संधी मिळेल. स्वातंत्र्याचा अनुभव घेण्यासाठी मला कोणत्याही सीमांचा अडथळा येणार नाही. मला आकाशातून पृथ्वीचं सुंदर दृश्य दिसेल आणि मी उंच झाडांच्या फांद्यांवर विश्रांती घेऊ शकेन. पक्षी झाल्यावर मी विविध ठिकाणी जाऊन नवीन गोष्टी शोधू शकेन. मला वाऱ्याच्या दिशेने उडताना आनंद मिळेल. मी रंगबिरंगी फुलांवर बसून त्यांचा सुगंध घेऊ शकेन. माझं गाणं ऐकून इतरांना आनंद मिळेल आणि मी निसर्गाचं महत्त्वाचं अंग बनेन. माझं अन्न शोधण्यासाठी मला परिश्रम करावे लागतील. कीटक, फूल आणि फळ माझं अन्न असतील. मला हवामान बदलांचा सामना करावा लागेल, पण त्यामुळे मी अधिक मजबूत बनेन. मला इतर पक्ष्यांसोबत संवाद साधता येईल आणि मी त्यांच्याशी मैत्री करू शकेन.
झाडांवर घर बांधून मी माझं छोटंसं पण आनंदी आयुष्य जगू शकेन. मला रोज नव्या आव्हानांचा सामना करावा लागेल, पण त्यातून मी शिकेन आणि अनुभवी बनेन. पक्षी झाल्यावर माझं जीवन निसर्गाच्या सानिध्यात सुखमय बनेल. मी पक्षी झालो तर माझं जीवन एक नवीन आणि अद्वितीय अनुभवाने भरलेलं असेल. स्वातंत्र्य, आनंद आणि निसर्गाशी जवळीक या गोष्टीमुळे मी अधिक समाधानी आणि आनंदी बनेन. पक्षी होणं ही एक सुंदर कल्पना आहे, जी मला आयुष्याचं नवीन अर्थ देईल आणि नवीन जीवन जगण्याची संधी मिळेल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.